डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S three one zero nine Vedant commercial complex, Pokhran road number one, Vartak Nagar, Thane पश्चिम, sindhudurg. ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, दोनशे चौऱ्याण्णव, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी.
खासदार आणि या मतदारसंघाचे तिसऱ्यांदा विजयी होणारे, तिसऱ्यांदा हॅट्रिक साधणारे भावी या लोकसभेचे खासदार आदरणीय विनायकजी राऊत साहेब, शिवसेनेचे तरुण तडफदार आणि लोकप्रिय आमदार आमचे सहकारी वैभवरावजी नाईक, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि शिवसेनेचे महाराष्ट्राचे नेते अरुणभाई दुधवडकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते, आपचे जिल्हा प्रमुख विवेकजी ताम्हणकर, महाराष्ट्राचं शिवसेनेचं युवा नेतृत्व अतुलजी रावराणे, आमचे निष्ठावंत शिवसैनिक आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मालवणचे आमचे भाई गोवेकर, शिवसेनेचे नेते सन्माननीय बाळासाहेब गावडे, आमचे सहकारी आमचे मार्गदर्शक नागेशजी मोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक विकासभाई सावंत, काँग्रेसचे अध्यक्ष इर्शादजी शेख, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि आमचे शिवसेनेचे नेते सतीशजी सावंत, शिवसेनेच्या उपनेत्या जान्हवीताई सावंत, राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या महिलांच्या नेत्या अर्चनाताई घारे मॅडम, काँग्रेसच्या नेत्या साक्षीताई वंजारे, आमचे सहकारी शिवसेनेचे नेते संग्रामजी प्रभुगावकर, आमचे युवा सेनेचे प्रमुख सुशांतजी नाईक, जिल्हा प्रमुख महिलांच्या नीलम सावंत पालम, हे जे नेतृत्व आहे हे एक जनतेतलं एक आपला हक्काचा माणूस अशा प्रकारची प्रतिमा असणारं नेतृत्व आहे. खरं तर मागच्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं खासदार म्हणून त्यांनी इथल्या प्रश्नाला, Ratnagiri sindhudurgच्या प्रश्नाला जो न्याय दिला, मग त्या ठिकाणी पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधले रस्ते असतील, विद्युत वाहिन्यातल्या भूमिगत वाहिन्यांचा विषय असेल, बी एस एन एल टॉवरच्या संदर्भातलं नेटवर्कचा विषय असेल, जलजीवन मिशनमधनं गावातल्या पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न हे सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि म्हणून गावागावामध्ये जो विकास आहे हा खऱ्या अर्थानं विकास त्या ठिकाणी सुरू झाला. खरं तर उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय या देशाचे नेते काँग्रेसचे राहुलजी गांधी असतील, या सगळ्या नेत्यांना आणि आपचे दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल साहेब असतील, या सगळ्या नेत्यांच्या बरोबर सगळ्या सामायिकपणे एकत्रितपणे आपण एक विचार घेऊन या देशाच्या निवडणुकीला आपण सामोरं जातो. खरं तर आज देशाचं संविधान धोक्यामध्ये आहे, लोकशाही त्या ठिकाणी अडचणीमध्ये आहे, न्यायव्यवस्थेवर सर्वसामान्यांचा विश्वास नाही आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आज जर न्याय जर कोणाकडे जर मागायचा असेल तर तो न्याय आपल्याला जनतेच्या दरबारात मागावा लागेल आणि तो न्याय मागण्याची आज ही वेळ आहे. आणि म्हणून जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या माध्यमातून जो मतदानाचा पवित्र हक्क जो प्रत्येक मतदाराला, नागरिकाला या देशातला दिलेला आहे, हा हक्क बजावण्याची खरी वेळ आणि योग्य माणसाला त्या ठिकाणी या देशाचं, या लोकसभेचं नेतृत्व देण्याची खरी वेळ ही या निमित्तानं आलेली आहे. आज आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं या देशामध्ये जी हुकुमशाही आहे, लोकशाहीची जी विटंबना, लोकशाहीची जी थट्टा या संपूर्ण याच्यामध्ये सुरू आहे. खरं तर ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम आपल्याच गद्दारांनी केलं आणि म्हणून कुठेतरी ही वेळ आज या महाराष्ट्रामध्ये आपल्यावर आलेली आहे. पण तरी सुद्धा या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये उद्धव साहेब डगमगले नाही, या जिल्ह्यातला, या महाराष्ट्रातला शिवसैनिक महाविकास आघाडीचे कार्यकर्ते डगमगले नाही. त्यांनी ठरवलं जे काय होईल त्याच्यासाठी सत्याची लढाई ही अंतिम श्वासापर्यंत आपण त्या ठिकाणी करू आणि तशा पद्धतीनं आज कार्यकर्ता एक संघ झालेला आहे. आज सगळा समाज हा त्या ठिकाणी आज म्हणजे असुरक्षित आहे. मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, गावागावामध्ये जी जातीय विषमता आहे आणि जे सामाजिक वातावरण जे कलुषित करण्याचं काम या संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून आज प्रत्येक समाज त्या ठिकाणी असुरक्षित असताना त्याला कुठेतरी या पुऱ्या देशामध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा लोकशाही प्रस्थापित झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी हा एक प्रश्न किंवा एक ध्येय हातामध्ये घेतलेला आहे आणि नक्की मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी नक्की यशस्वी होऊ. खरं तर आज जो पद्धतीनं खासदारांच्या कार्याचा अहवाल, जो लेखाजोखा आपण मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय, खरं तर पहिल्या निवडणुकीमध्ये खासदार म्हणून ते निवडून आल्याच्या नंतर गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी विकास केला, ज्या पद्धतीनं या जनतेशी जनसंपर्क ठेवला आणि म्हणूनच ते दोन वेळा या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आलेले आणि म्हणून त्यांचा लोकाजोखा देण्याची गरज नाही. उलट ज्या लोकांनी या जिल्ह्यामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये सातत्यानं सत्ता उपभोगली, अनेक पदं, आमदार असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, खासदार असतील, केंद्रीय मंत्री असतील, ही सगळी पदं भूषवली, पण आज जिल्ह्यातला विकास, sindhudurgचा या मतदारसंघाचा विकास ते करू शकले नाही. या जिल्ह्यामधल्या तरुणांना त्या ठिकाणी रोजगार देऊ शकले नाही. महागाई असेल, बेकारी असेल, भ्रष्टाचार असेल, या सगळ्या विषयावर त्या ठिकाणी ते न्याय देऊ शकले नाही. उलट सातत्यानं बेरोजगारी वाढली, भ्रष्टाचार वाढला, महागाई वाढली आणि सगळ्यालाही त्या ठिकाणी हे सत्ताधारी हे जे काय राणे भाजप जी आहे ही खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये स्वतःला आपण या जिल्ह्याचा मालक समजत होती, पण या मालकी मालकीच्या प्रश्नाला खऱ्या अर्थानं जिल्ह्यानं जनतेनं त्या ठिकाणी उत्तर दिलं आणि खासदार विनायक राऊत हे दोनदा त्या ठिकाणी खासदार झाले. पहिल्यांदा दीड लाखाच्या मताधिक्याने झाले, दुसऱ्यांदा पावणे दोन लाखाच्या मताधिक्याने झाले आणि आता तिसऱ्यांदा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आशीर्वादाने अडीच लाखाच्या मताधिक्याने ते पुन्हा खासदार झाले. त्याचबरोबर ज्या राणेंना या ठिकाणी पराभूत करण्याचं काम आमदार वैभव नाईकांनी पहिल्या निवडणुकीमध्ये केलं आणि दहा हजारच्या मताधिक्याने राणेंना या मतदारसंघामध्ये त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये, ते स्वतःला बालेकिल्ला समजत होते, त्या बालेकिल्ल्यामध्ये पराभूत केलं आणि दुसऱ्यांदा परत ते पुन्हा त्या ठिकाणी आमदार झाले. आणि म्हणून लोकांनी त्या ठिकाणी त्यांना राणे राणे भाजपला त्यांच्या सगळ्या नेत्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि म्हणून आजही मंत्रीपद असताना, सगळी सत्ता असताना या जिल्ह्यामध्ये उद्योग
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.